बातमी आहे वंदे भारत एक्सप्रेसबद्दल. वंदे भारत एक्सप्रेसमध्ये आता महाराष्ट्राचं मराठमोळं जेवणाचा आस्वाद घेता येणार आहे. रेल्वे मंत्रालयाने गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यामुळे स्थानिक खाद्यपदार्थ वंदे भारतमध्ये आता उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रातून धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसमध्ये चविष्ट पुरणपोळी, झणझणीत मिसळ, पोहे आणि अनेक मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद प्रवाशांना घेता येणार आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये दिलासाचं वातावरण निर्माण झालंय. भारतामध्ये सध्या वंदे भारतच्या 164 पेक्षा जास्त सेवा सुरू आहेत. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहारसह दिल्लीमध्ये सुद्धा सर्वाधिक वंदे मातरमच्या गाड्या धावतात. या वंदे भारत एक्सप्रेसमध्ये आता स्थानिक खाद्यपदार्थ देण्याचे निर्देश रेल्वे मंत्रालयाकडून अधिकाऱ्यांना देण्यात आलेत. त्यामुळे वंदे भारत एक्सप्रेसमध्ये दिल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थांमध्ये प्रादेशिक तडका लावण्याचा देखील निर्णय घेतला गेला आहे. ज्या भागातून अथवा प्रदेशातून वंदे भारत जातात त्या ठिकाणचे विशिष्ट खाद्यपदार्थ देण्याची परंपरा आता सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांना त्यांच्या सोयीनुसार वंदे भारत एक्सप्रेसमध्ये जेवण मिळणार आहे. त्या चांगला चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. त्यामुळे प्रवाशांना देखील प्रवासादरम्यान मोठा दिलासा मिळेल.